चंद्रपूर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीला जिवंत जाळले. चंद्रपूर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक वादातून पतीनेच आपल्या पत्नीला जिवंत जाळल्याची घटना चंद्रपूर शहरातील महाकाली प्रभागातील गौतम नगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी चंद्रपूर शहर पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून, या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. पतीने पत्नीला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना महाकाली प्रभागातील गौतम नगर येथे घडली. या घटनेत दीक्षा शुभम भडके या विवाहित तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी चंद्रपूर शहर पोलिसांनी आरोपी पती शुभम राजू भडके याच्याविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाची फिर्याद कमला समय्या भडके यांनी दिली आहे. दीक्षा भडके ही आपल्या आजीसोबत राहत होती. दीक्षाचा विवाह 5 वर्षांपूर्वी शुभम राजू भडके याच्याशी झाला होता. मात्र मागील 6 ते 7 महिन्यांपासून पती-पत्नीमध्ये वारंवार वाद होत असल्याने शुभम हा आपल्या आईवडिलांकडे वेगळा राहत होता. दिनांक 5 जानेवारी रोजी रात्री सुमारे 8 वाजताच्या सुमारास कमला भडके या आपल्या बहिणीकडे गेल्या होत्या. रात्री सुमारे 12 वाजताच्या सुमारास त्या घरी परतल्या असता घराचा दरवाजा बाहेरून बंद असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्याचवेळी घरातून "मला वाचवा, मला वाचवा" असे जोरजोरात ओरडण्याचे आवाज येत होते. संशय बळावल्याने दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता दीक्षा ही गंभीर अवस्थेत विव्हळत पडलेली दिसून आली. तिच्या अंगावरील कपडे व केस पूर्णतः जळालेले होते. कमला भडके यांनी तात्काळ दीक्षाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना बुधवारी दिनांक 7 जानेवारी रोजी दीक्षाचा मृत्यू झाला. सुरुवातीला दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात दीक्षाचा मृत्यू झाल्यानंतर कलम 103 अंतर्गत खुनाचा गुन्हा वाढविण्यात आला आहे. चंद्रपूर शहर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी शुभम राजू भडके याला अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या अमानुष घटनेमुळे शहरात संतापाची लाट उसळली आहे आणि आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
माझी ताई होती दीक्षा शुभम भडके, 27 वर्षाची. त्यांचं काय झालं, तिला ती जळून मेली. म्हणजे ती आधी जळालेली होती. 5 तारीखला रात्री 10:30-11च्या दरम्यान तिने कॉल केला आम्हाला आणि सांगितलं की इलेक्ट्रिक शॉक लागला. आम्हाला वाटलं की तिच्या चुकीमुळे झालं असेल काही. तिला आम्ही दवाखान्यात घेऊन आलो. तिला नंतर आम्ही जेव्हा घटनास्थळ तिचं घर बघितलं जाऊन, तिथे कुठेच काही असं नव्हतं की इलेक्ट्रिक शॉक किंवा गॅस स्फोटचा असं वगैरे कुठेच काही नव्हतं. आम्हाला आधीच वाटत होतं की तिच्या चुकीमुळे काही झालं असेल. पण जेव्हा आम्ही बघितलं घटनास्थळ की कसं आहे, काय आहे आणि सिच्युएशन काय, किचनची सिच्युएशन बघितली, किचनमध्ये काय काय जाऊ शकते, व्हिडिओ पण आहे आमच्याकडे. तेव्हा तिला जाऊन रिक्वेस्ट केली की तू सांग, तेव्हा ती बोलत वगैरे होती आणि थोडी बरीच होती. पण नंतर तिला एडिमा वाढला तर तिला मग ट्रकेस्टॉमी ET वगैरे करून CPR लागली, तिची डेथ झाली. तिच्या बयानामध्ये हेच होतं की भाऊजी आले, तिला आग लावली आणि बाहेरून दरवाजा लावून चालले गेले. त्यावेळेस भाऊजीला कोणी बघितलं नाही, पण दरवाजा लावून बाहेरून होता आणि त्यावेळेस तिथे माझी आजी पण नव्हती. तर आमचं इतकंच म्हणणं आहे की जे काही झालं आहे त्याची तपास करावी, काटेकोरपणाने करावी आणि चांगल्याने करावी आणि जे पण न्याय आहे ते आम्हाला पण मिळावा. चुकीचं आम्ही पण कोणाला आरोप लावणार नाही आणि ज्यांनी पण चूक केली आहे त्यांना सजा मिळावी, इतकंच.
मतदान करा, सांगतंय संविधान. शहराच्या विकासासाठी तुमचं एक मत तुमच्या शहराचं भविष्य घडवतं. 15 जानेवारी रोजी नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करा. नागपूर महानगरपालिकेद्वारे जनहितार्थ प्रसारित.